देवघरात समई लावणं ही केवळ परंपरा आहे का, की त्यामागे आहे एक भावनात्मक आणि आध्यात्मिक अर्थ? या प्रकाशमयी परंपरेचा अर्थ उलगडण्यासाठी मी राधिका जाधव तुमच्या समोर हजर आहे आणि तुम्ही पाहत आहात DISHA NEWS MARATHI. चला आज जाणून घेऊया देव्हाऱ्यात समई का लावतात आणि त्यामागे दडलेलं मातृत्वाचं गूढ महत्व काय आहे. सम म्हणजे सारखी, ई म्हणजे आई, आई सारखी असणारी ती समई. आई जशी आपल्या मुलांची चिंता करते, देवाजवळ आपल्या लेकरांसाठी सुख व आरोग्य मागत असते, तशी देवघरात जळणारी समई रात्रंदिवस आपल्यासाठी शुभ चिंतन करत असते. देवाला आपण आई म्हणतोच. संत तुकाराम महाराजांनी तर विठाईला माऊली म्हटले आहे. एवढे मातेचे महत्व आहे की कन्येला विवाहात रुखवतामध्ये प्रामुख्याने समई दिली जाते. आई थोर तुझे उपकार या भावनेने समईची पूजा केली जाते. निरांजन म्हणजे पंचमहाभूत तत्वांनी युक्त असा स्थूल देह. निरांजनातील साजूक तूप म्हणजे देह. कापसाची वात म्हणजे कारण देह. ही वात पेटवल्यानंतर देव आणि भक्त यामध्ये प्रकाश पडतो. निरांजनातील ज्योत स्वतः जळून इतरांना प्रकाश देण्याचे कार्य करते. तसे आपल्या हातून परोपकार घडावेत असा बोध यातून सूचित केला असावा. तर समई म्हणजे केवळ एक दिवा नाही, तर ती माऊलीसारखी सतत जागती, प्रार्थना करणारी, उजेड पसरवणारी शक्ती आहे. जशी वात स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश देते, तशीच आपली संस्कृतीही परोपकार, श्रद्धा आणि समर्पण शिकवते. आपल्या प्रत्येक घरात समईचा तेजस्वी प्रकाश असाच नित्य ठेवत राहू. मी राधिका जाधव अशाच भावस्पर्शी आणि संस्कृतीशी जोडणाऱ्या विषयांसाठी पाहत रहा DISHA NEWS MARATHI. दीपज्योती नमस्तुते.